आपले भारत देशातले दोन महान व्यक्ती यांची जयंती आहे. एक महात्मा गांधी आणि दुसरे आहेत लाल बहादूर शास्त्री. आज बैलपोळ्याचा सण आहे, त्या सणाच्या निमित्ताने पण मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. या गावात येत असताना मला एक गोष्ट आठवते. बैलगाड्याचा घाट आपण तयार केला आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा मंगेश्वर आपण तिथं भरवले. आणि तिथं मी जेव्हा आलो होतो तेव्हा बैलगाड्याच्या घाट तर निर्माण केला, तुमच्यातला उत्साह खूप दांडगा होता. तर तिथे शिरोलीला 50 लाख आणि सुलतानपूरला 50 लाख विकासाचा निधी मी तिथं जाहीर केला होता. आठवतंय का तुम्हाला? मग त्याच्याहून कितीतरी पटीने आपण अधिकचा निधी आपण ते आपल्या या दोन गावात दिलाय. तरी मारुतीरायाच्या शेपटीसारखं तुमच्या माफकच अपेक्षा आहे. मी जेव्हा आमदार झालो आणि माझी आता पंचवार्षिक आता काही एक महिन्याभरामध्ये समाप्त होईल, परत पुढची पंचवार्षिक तुमच्या आशीर्वादाने गुंजाळ साहेब चालू होईल. या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात किंवा आपणही असे एवढे स्थित्यंतर पाहिले नसते. या पंचवार्षिकमध्ये 3 मुख्यमंत्री आपण सगळ्यांनी पाहिले. मी निवडून आल्यानंतर ज्या प्रमुख पक्षाच्या विरुद्ध आपण लढलो त्यांच्याबरोबरच वरती आघाडी होईल असं मला आणि आपल्याला कधी वाटलं नव्हतं. नंतर अशी युती होईल असंही आपल्याला कधी वाटलं नव्हतं. पण आमदार झाल्यापासून 2 वर्ष कोरोनाचा काळ, सगळा शासनाचा निधी पैसा हा आरोग्य विभागाकडे वर्ग केला गेला. कोरोना संपला आणि तेव्हाच आपली बैलगाड्याची शर्यत होती, तेव्हा जस्ट ओपनिंग झाले होते सगळे. आणि आता विकासाला मात्र आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा निधी देता येईल म्हणून धाडसाने मी धाडस केला, तिथं बोललो आणि त्याच्यानंतर सत्ता गेली. सत्ता गेल्यावर वर्षभरात काय निधी कशा पद्धतीने वाटप होतोय हे आपल्याला काही वेगळं सांगायची काही गरज नाही. पण दोन्ही गावचे लोक यायचे सारखे माझ्याकडे की तुम्ही असे म्हणाले होते, असं केलं पाहिजे, इकडं काम करा, तिकडं करा, सभागृह करा, रस्ते करा, स्ट्रीट लाईट करा. पण आता हे काम करत असताना सत्ता नसताना त्याला मर्यादा येत होते. पण योगायोगाने अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, पण ते उपमुख्यमंत्री झाल्याचं फारसं कोणाला आवडलेलं नाही, हे मागच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं.
पांडुरंग पवार साहेबांनी उल्लेख केला इथं की सुखदुःखाला तुम्ही जरी कमी येत असेल तरी कामाला आपण भरपूर निधी दिला. अहो मी तरी निदान कितीतरी वेळा आलोय बाजीराव, नाही तर जो आलाच नाही त्यालाही भरभरून मतदान आहे. का तर परिस्थिती तशी होती आणि त्या भावनेशी मी सहमत आहे. पण या सगळ्या घटना घडल्यानंतर 5-6 महिने मी जरा जागेवर राहिलो. म्हणलं साहेब आहे आपल्याला आदरणीय, दादा आहे आदरणीय, आमचा आणि काय पवारांचा काय नेत्याचा आणि कार्यकर्त्याचा असं नाता नाही, आम्ही कुटुंबातले आपण सर्वजण आहोत, जिल्ह्यातले दोन्ही नेते आहेत आणि त्यात तुमच्यासारख्या गावांचे, तुमच्या लोकांचे, जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांचे. बरं, आता जुन्नर तालुक्यामध्ये मी आमदार झाल्यापासून जे 126 ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये 70% मुलं, तरुण मुलं आणि मुलं निवडून आलेले आहेत. आणि ते रोज यायचे आणि आम्हाला म्हणायचे आमची माफक अपेक्षा असं असं करा. आता माफक अपेक्षा कोण पूर्ण करणार हे माझ्या डोक्यामध्ये मी जेव्हा विचार केला तेव्हा म्हटलं आपण काही वेगळा पक्ष बदलत नाही, स्वार्थासाठी इकडून तिकडे जात नाही, हाय आपला दादा तिथं, तर आपण त्याच्यावर राहून आपल्या तालुक्याचं काय हित आपल्याला जोपासता येईल ते हिताच्या दृष्टिकोनातून पाऊल उचलायचं मी ठरवलं. आणि म्हणून साहेबांचाही आधार ठेवून, त्यांचाही आशीर्वाद घेऊन, दादाबरोबर राहून मला माझ्या तालुक्यासाठी मला जे जे काय करता येईल ते करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याची जाणीव तुम्हाला आहे. आणि म्हणून इथं आल्यानंतर जे काय अजून तुम्हाला काय आता 8-10 दिवस राहिले त्याच्यात काय करता येईल त्यासाठी तुम्ही मागता याची मला कल्पना आहे. मागणं तुमचं काम आहे, कारण त्या जबाबदार खुर्चीवर तुम्ही मला बसवलंय. तुमची सेवा करणं, विकास करणं हे माझं कर्तव्य आहे. पण ते कर्तव्य आणि जबाबदारीची जाणीव ठेवून कुठल्या तरी निर्णयाने आपल्या तालुक्याचं नुकसान होईल अशा प्रकारचं पाऊल आपण उचलता कामा नये. वल्लभशेठ बेनके साहेबांनी चिलेवाडीच्या पाईपलाईनचं काम जे 2009ला चालू केलं, 10-12 वर्ष झाले परत त्याच्यावर निधी आला नाही. उत्तूर डोमेवाडीपर्यंत पाणी आलं. दादांबरोबर राहिल्यानंतर त्याला 100 कोटीचा निधी आला. आता संतवाडी कोळवाडीमध्ये आम्ही 8 दिवसात पाणी आणतोय. पुढे आम्हाला उंच खडक त्या वरच्या सगळ्या वाड्या आहेत आणि वरच्या हायवेच्या वरच्या 22 गावामध्ये गेल्यानंतर लोक आम्हाला आनंद अश्रूंनी सांगतात, तुमचं काय नाही हो, तुमचे गाव सगळे नदीच्या कडेला आहेत. म्हणजे मला म्हणतात, मी तुम्हाला नाही म्हणत.
तुमचे गाव सगळे नदीच्या कडेला आहेत, आम्हाला इथं पाणी नाही. राज्यातली पहिली बंद पाईपलाईनची PDNची स्कीम कुठं झाली तर ती चिलेवाडी पाईपलाईन झाली. वल्लभशेठ बेनके साहेबांचं म्हणजेच माझ्या वडिलांचं स्वप्न मी जर पूर्ण करू शकलो नाही तर काय त्या आमदारकीचा उपयोग. वडद उपसाला 35.5 कोटी रुपयाचा निधी दिला. तुम्ही सगळ्यांनी मला एक प्रश्नाचं उत्तर द्या, ह्या कुकडी नदीला मी कधी पाणी कमी पडून दिलं का? मागच्या वर्षी दुष्काळीचा होता तर कसं होतं असा सगळ्यासमोर प्रश्न होता. पण कुकडी नदीला मात्र जेव्हा लागेल तेव्हा पाणी तर पुरवलंच, KLBCला पुरवलं, मीना शाखा कालवाला पण तुम्हाला जेव्हा जेव्हा पाणी पाहिजे तेव्हा ते दिलं. पण अजून आपला पाण्याचा संघर्ष कमी झालेला नाही. पाण्याच्या बाबतीत माझ्या टर्मच्या आधी काय काय झालं ते डोळ्यासमोर आणा. मोटारी टाकला, पंप नदीत न्या, कुलप तोडले आपण. तुमचे होते ना काही लोक माझ्यावर होते ना.
ऊस जळून गेले साहेब, ऊसच जळून गेलेले आपले.
आणि म्हणून हे जे पाणी आहे आता चौथी सुप्रमा होणार आहे. चौथ्या सुप्रमात आपल्याला पाणी आणे पठारावर न्यायचं आहे. त्याच्या DPR साठी 76 लाख रुपये आता DPCतून दादांनी दिले. तिसरी सुप्रमा झाली 2018 साली. 2018ला कुकडी प्रकल्पातल्या नेतवड बंधाराचं 100 FCMTचं धरण वगळलं आणि कर्जत जामखेडचे 3 प्रकल्प ऍड झाले. मग तिसरी सुप्रमा झाली तेव्हाच का नाही आणे पठाराचं पाणी आपण बुक केलं? आता लोक जागरूक झाली, म्हणजे चौथा सुप्रमा करायची तर आता तिथं आंदोलनं झाली गेल्या वर्षभरामध्ये. आता चौथा सुप्रमामध्ये आपण आणे पठाराचं पाणी समाविष्ट केलं, पण तेव्हा का नाही झालं? 2018ला कोण होता आमदार? माणिकडोच्या सगळे बुडीत बांधारे तिसऱ्या सुप्रमामधून वगळण्यात आले. का असं झालं? आपल्याला आपल्या तालुक्याची ताकद जर मूळ काय असेल तर ते पाणी आहे. पाणीचं जतन आजपर्यंत बेनके साहेबांनी केले, वळसे पाटलांनी केले. अजूनही आपल्या नदीचे जे केटी आहेत ते प्रकल्प अहवालात कागदावर नाही, आपण आपल्या ताकदीवर आणि जोरावर त्या नदीमध्ये पाणी आपण आणतो. आता चौथ्या सुप्रमामध्ये आपल्याला सगळे केटीज आपले प्रकल्पात आणायचे की जेणेकरून पुढे किती आमदार झाले आणि किती पिढ्या जरी झाल्या तर जुन्नरचं पाणी मात्र आता इथून पुढे कोणी पळू शकणार नाही. अशा प्रकारचं कार्य आपल्याला ते करायचं आणि ते कार्य करण्यासाठी तुमच्या सगळ्यांची बळाची आवश्यकता आहे. चेअरमनने इथं बोलले की मी तासभर आधी आलो होतो, जरा वातावरण चांगले असं मला जीपमध्ये पण सांगत होते कानात. मी खरं की काय? त्यांनी हो.
आता तुम्हाला मी आता इलेक्शन उभं राहू ना, आता उभा राहिलो तर निवडून तर आलं पाहिजे. मग निवडून जर यायचं असेल, एक तर तुमच्यात बदल करा, नाही तर माझ्यात तरी मी बदल करतो, पण आपल्याला कामातून पुढे जायला लागणार. शेवटी आपण सर्वजण शेती करणारे माणसं आहोत. आपली वीज बिल अजितदादांनी माफ केली 7.5 HP आणि त्याच्या मोटरीच्या आणि त्याच्या खालच्या. मी मागे जेव्हा ग्रामपंचायतमध्ये आलो, तुम्ही म्हणाले आमच्या 10च्या आहे ते पण करा. म्हणलं कोणाकोणाच्या 10च्या? ज्यांनी ज्यांनी हात वर केले, म्हणलं मग तुम्ही जरा मोठे शेतकरी दिसताय, कारण सरकारचं असं म्हणणं आहे की 10वाले मोठे आहेत. ते नाही, मोठे नाही, आम्ही छोटेच आहे, आम्ही 4 जणांनी मिळून 10ची मोटर बसवली. अशा आहेत ना, तसंच आहे ना. मग तसंच्या तसंच मी सरकारने दादाला सांगितलं, अहो 10वाले मोठे नाही, 4-4 5 जण मिळून आहेत. आता ते पण सर्वे करतात. सर्वे चालू आहे की कोएलेशन गव्हर्नमेंट जसं आता युती आघाडी झाले तसं आघाडी युती करून कोणी मोटर बसवल्या तसं ते काढतात ते आता, आणि त्याचा पण विचारधीन ते करतात. शेवटी एवढ्या सगळ्या वीज बिल जे माफ केले त्याच्यामध्ये 90% शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे. पण केले गव्हर्नमेंट. लाडक्या बहिणीची योजना आणली आणि प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचं काम केले. तुमचे केले का इथे? हा केलंय ना? इथं महिला खूप मोठ्या संख्येने पैसे राहिलेत का कोणचे? आलेत? तुम्ही भरला का? हा, त्या लाडक्या बहीण समितीचा अध्यक्ष मी आहे. त्याच्यातून आपल्याला अधिकचा लाभ आपल्या तालुक्यातल्या महिलांना कसं करता येईल ते आपण केलं. 98,000 पास केले, 60,000 महिलांना त्यांच्या खात्यात पैसे जमा केले. 98,000 पैकी 8,000चं आधार कार्ड आणि बँक लिंकिंग अजून बाकी आहे, राहिले 90,000. आत्ता 40,000ला 2 दिवसापासून 4,500 प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये भरायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. आणि राहिले ज्या महिलांना आता 3-3 हजार रुपये भरले त्यांचे 1,500-1,500 चालू केले. एवढं करून सुद्धा विकासाला कात्री नाही. विकास काम अत्यंत चांगल्या पद्धतीने पुढे होणार. हा जो मोठा रस्ता आहे त्या मोठा रस्ता कॉन्क्रीटचा आहे अख्खा आणि 16 मीटर रुंदीचा आहे. आत्ताचा 5.5-7 मीटर रुंद आहे ना, तर 16 मीटर रुंदीचा रस्ता जो आता इतर आपण हायवे वगैरे बघतो तशा पद्धतीचा रस्ता करायचा आहे.
जागाही योगदान शेतकऱ्यांना तिथं थोडंफार करायला लागणार आहे, त्याच्यासाठी तुमची सगळ्यांची शेतकऱ्यांची मदत लागणार आहे. आणि तो एकदा रस्ता झाला तर जवळपास त्याची सेल्फ लाईफ 30 इयर्सची, जसे आता इतर हायवेजचे म्हणजे बेला जेजुरीचे असेल, अष्टविनायकचा हॅम असेल, त्याची सेल्फ लाईफ 10 इयर्सची. इतर जे रस्ते करतो त्याची लाईफ एकतर 3 इयर्स नाही तर 5 इयर्सची असते, 3-3 वर्षानंतर बजेटला यायला पैसे टाकतो. पण याचं आयुष्यमान 30 वर्षाचं आहे.
किमान 30 वर्ष.
हा किमान म्हणजे मिनिमम 30 इयर्स, 30 इयर्सपर्यंत आहे तसा रस्ता ते कॉन्ट्रॅक्टरने मेंटेन करायचा आहे. मग तो पुढे अजून एक मला तर असं वाटतं की 10-15 वर्ष तर नक्कीच चालेल. असा चांगला दर्जेदार रस्ता आपण इथं करतोय. इथं गावात आल्यानंतर अनेक शंकराच्या मंदिराला असेल, राम मंदिराला आपण निधी दिलाय. ग्रामदैवत आपल्या सुलतानपूरचं आणि शिरोलीचं पण मारुती रायाचं मंदिर उभं करण्याचं तुमचं चाललंय. पप्पू शेटने जी मागणी केली त्यासाठी निश्चितच मी जाहीर करणार नाही, पण येत्या 8 दिवसामध्ये तुम्हाला 10 लाख रुपये देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल की जेणेकरून त्या मंदिर उभं राहण्यासाठी आपलं मदत होईल. आपले जलसंधारणचे अनेक बंदरे 2 गावांमध्ये 4.5 कोटीचे मंजूर आहेत, त्याची वर्क ऑर्डर प्रोसेस बाकी आहे, तरी सुद्धा ते मंजूर आहे, ते वर्क ऑर्डर पूर्ण लवकर करण्याचा मी प्रयत्न त्याच्या मागं आहेतच आहे. आणि ते परिपूर्तेच नेऊन आपल्या गावात आणि परिसरात पण पाणी कसं अडेल याचं काम आम्ही करतोय. शेवटी काम करत असताना लोकांच्या आणि सर्वसामान्य लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत ते पूर्ण करून पुढे जाण्यामध्ये आम्ही निश्चित प्रकारे काम करतो. नुसती भौतिक सुविधा नाही, भौतिक विकासाकडे माझं लक्ष नाही, तर आपल्या जुन्नर तालुक्याची पुढची पिढी ही अत्यंत संस्कारक्षम व्हायला पाहिजे. छत्रपती शिवरायांचा विचार जो पूर्वीपासून आहे तो पुढे चालला पाहिजे. अध्यात्माचा वसा आणि वारसा असणारा, वारकरी संप्रदाय असणारा तो विचार आपल्या पुढच्या पिढीपर्यंत रुजवला गेला पाहिजे. याची काळजी राज्यकर्ता म्हणून मी निश्चित प्रकारे घेणार आहे. आणि म्हणून शाश्वत विकास आणि शाश्वत विकासाच्या प्रती अधीन राहून पुढे जाण्याचं आम्ही काम करतोय. असं जर केलं तरच लोक स्वीकारतात, असं वल्लभशेठ बेनके साहेब आणि माझ्या वडिलांची शिकवण आहे. मी कॉलेजमध्ये जेव्हा पुण्याला होतो, मी एकदा कॉलेजमध्येच होतो पण जरा येणं जाणं वाढलं होतं, तेव्हा माझ्या नारायणगावातल्या काही मित्रांनी नारायणगावात असे 2-3 होर्डिंग लावले माझे, आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं, सर्व यात्रेकरूंचं युवा नेते atul benke यांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्यांनी फोटोग्राफर वगैरे आणून माझे असे फोटो काढले होते आणि 2-3 बोर्ड लावले. माझ्या वडिलांना जेव्हा ते कळालं तेव्हा त्यांनी मला एक गोष्ट सांगितली होती, बोर्ड लावल्याने प्रसिद्धी तर मिळेल पण लोकप्रियता मिळणार नाही. लोकप्रियता जर पाहिजे असेल तर समाजात राहून, त्यांच्यामध्ये समरस राहून, कष्ट करून त्यांच्या विकासाच्या प्रती जर तू कार्य केलं तरच ती लोकप्रियता मिळेल. म्हणून तेव्हापासून जे काही कार्य करायचं शाश्वतीने करायचं. एखाद्या याच्यामध्ये प्रसिद्धी मिळाली नाही, पुढं लोकांपुढं जात असताना मताच्या राजकारणासाठी आता बरेच जण काय काय करतात, म्हणून शाश्वतीने आम्ही पुढे जाणार आहे. लकी ड्रॉने एकदाच माणूस आमदार होऊ शकतो, पण माणूस जेव्हा ओळखला जातो त्याच्यानंतर काही जरी केलं तरी ते होत नाही. शाश्वतीने पुढे जाऊन आपल्या तालुक्याचं कल्याण करण्यासाठी आपण सर्वजण एक दिलाने एक जीवाने काम करूया, एवढंच मला इथं नमूद करायचं आहे. एवढा उशीर होऊन सुद्धा आपण सर्वांनी एवढे मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. मला तर असं वाटत होतं की आपलं हायवेच्या कडेलाच मुख्य चौकात जर कार्यक्रम झाला असता तर ही तर होतीच, पण याच्यापेक्षा डबल गर्दी तिथं झाली असती. पण पुढचा जेव्हा आपण आपला कार्यक्रम घेऊ तेव्हा आपण तिथं मुख्य रोडवर तिथं घेऊ. आणि अजूनही आपल्या जेवढ्या जेवढ्या माफक अपेक्षा आहेत ते माफक अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, एवढं मी तुम्हाला वचन पण देतो. जशा तुमच्या माफक अपेक्षा आहेत तशा माझ्याही काही ते तुम्ही पूर्ण करणारच आहेत, याच्या बाबतीत माझ्या मनात कुठली शंका नाही. आपल्या सर्वांचा आभार मानतो. उद्या घटस्थापना आहे, पुढे येणाऱ्या नवरात्राच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.